तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा नवीन ब्लॉग, तर आपण एवढ्या दिवसापासून वाट पाहत होतो तो आलेला आहे. आणि आज आहे दहागांव प्रीमियर लीग शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक आयोजित चषक दोन हजार चोवीस स्पर्धेला सुरुवात होत आहे. आणि आपल्याकडे चार संघ आहेत. आणि हा कुठल्या टीमचा आहे रे तू? शिवगर्जना, शिवसह्याद्री. आणि आपण झुंजार इलेव्हन. आपण सर्वांच्या कॅप्टनना भेटूया आता, बघूया कोण जिंकतो, तुम्ही पण सांगा.
हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या, ए, इधर अंदर हार्दिक पांड्या.
आणि आता आपण होम ग्राउंड ते चाललेलो आहे.
हा इंडियन मुंबई इंडियन्सचा हार्दिक पांड्या कप्तान इधर इधर है.
तू कुठल्या टीमचा ते सांग.
मी मी आहे मी आहे.
बघा, हे असे असे टीमचे ओनर दल बदलू
ते आपल्या टीम
पाहू शकता तुम्ही. आपली ट्रॉफी
माझ्या टीम.
नऊ वाजता अपलोड होईल. आणि अशा ट्रॉफी, या ट्रॉफीसाठी जिद्द चकाटी आणि सर्व होणार आहे झुंज.
खरा हिरा हा. प्रथम पारितोषिक.
प्रथम पारितोषिक
हा सेकंड पारितोषिक.
लाव उभं कर.
अरे ह्याच्यावर बघ,
आणि हे शिवसह्याद्री, शिवसह्याद्री, शिवसह्याद्री काय
वरती ते लिहायचं पाहिजे ना न- न- काय ते शिवसह्याद्री अं,
असे कॅप्टन आमचे.
आपल्या ग्रुप नाव काय?
आपला शिवगर्जन वॉरियर्स आणि ते शिवसह्याद्री फायटर्स.
शिवगर्जना वॉरियरचे शिवगर्जना वॉरियरचे हे कप्तान
कोणता? हो, ते
आणि उत्कृष्ट गोलंदाजीचे मानकरी. बघूया या टायमाला पण पटाक चषक चटकवतात काय.
हा हा
टीम मध्ये कोणातरी आमच्या नंतरला मॅच आहे.
कोण कोण? ए हा ठीक आहे, ये ये.
ए, दीडशे कप दे रे.
टीम ना ना
टीम कुठे? नाही बोलले आणायला ते बाबा बोलले, पोरांनी बोलले नाही बोलले आणायला, नाही आणले.
जर जर तुमची असेल टीम पूर्ण असेल तर मॅच तुमची बरी खेळवा.
तो मला सांगितलं इकडं आहेत म्हणून कशाला आणतो? आईला. हे काय?
मग चड्डी म्हणून येतो.
ये.
काहीतरी आहे त्या टीमचं नाव मला आठवत
विरुद्ध पार्टीचे राहणार हा?
हे हे कोण आहे?
तुमची तुमची मॅच चालू असेल दोघांची तर अंपायर ह्या टीमचे राहणार. नाही, कप्तान सोडून, कप्तान सोडून का अंपायर.
आणि पासष्ट झाले पाहिजे.
हा.
पासष्ट झाले पाहिजे म्हटलं.
नाही, पार्सलिटी नाही. गेम आपल्या मंडळातच आहे, आपल्यातच खेळायचं, आपल्यातच राहायचं. भांडणं नाही, वाद नाही, काय नाही.
नाही, थर्ड थर्ड पण.
आता सामन्याला सुरुवात होत आहे.
काला एक साईडला, गोरे एक साईडला.
Hello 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 hello.
आणि जे मधले ते मध्ये दोघं.
Hello.
हे आज शिवाजी चौक अ, ग्रामस्थ आणि जी मुंबई मंडळ आहे त्यांनी आज सत्यनारायणाची पूजा घालण्याचा एक अ, मनात त्यांचा संकल्प आहे वार्षिक आणि त्याच्या प्रित्यर्थ त्यांनी क्रिकेटचे एक त्यांच्या छोट्या मोठ्या मुलांनी असं एक सामने ठेवलेले गट पाडून, तर त्यांच्या पाठी साजरा त्यांच्या सगळ्या जो कार्यक्रम असतो विशेषतः पार पाड त्यांच्या पाठी साजरा त्यांच्या.
हे तुझी पोरं आली काय? आली आली, सर्व आली. पेंटिंग आली सर्व. काटा.
टॉस झालेला आहे.
हे कोण टॉस जिंकलं रे?
आणि अशा प्रकारे टॉस जिंकलेला आहे झुंजार इलेव्हन.
झुंजार, झुंजार.
आणि टॉस जिंकलेला आहे.
Bowling bowling.
First bowling घेतलेलं आहे. ओके, बाकीचे प्लेअर मस्त असा कट केलेला आहे. पहिला चेंडू एक रन पूर्ण, दुसरा रन पूर्ण आणि तीन रन आणि तीन रन पूर्ण झाले. तीन रन. आर्यन चव्हाण. दुसरा चेंडू अरविंद बोलाटी बघूया. मस्त असा कट केला आहे. प्लेअर नाहीये, कोणी नाहीये. तीन रन आरामात होत आहेत. तीन रन, तीन रन. उत्कृष्ट असा शॉट.
आठ धावा झालेल्या आहेत. महेंद्र चव्हाण, बंटी चव्हाणसाठी उत्कृष्ट शॉट. रोहन रोहन राहुल चव्हाण यांनी तो शे- उत्कृष्ट उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलेलं आहे.
हे, जित्याच्या चौ जिते नव पिंट्याच्या चौदा लोक बॅट्समन केली, बॅटिंग केली.
तरी बोलतो संपत पाच विकेट मी घेतले. अरे मी पाच घेतले तरी बोलतो संपत नाही, त्याने पण घेतला.
कधी कुठं?
सहा सात आठ.
नऊ, दस, ग्यारा. ए तुझे ए कप्तान. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, नऊ, दस आणि तो बघ, तो बघ.
हाताचे हंबर नथुराम चव्हाण, अनंत चव्हाण, चांगले जुने जाणते, गिरगाव मध्ये गाजलेले, विरार मध्ये गाजलेले, तोंडामध्ये पेप्सी.
आणि अकरा. चला छापा. हम्म, छापा. हम्म. काटा.
जितेंद्र चव्हाण.
झालं.
हॅलो,
निकाल सांगा, कोण जिंकलं?
यारी दोस्ती जितेंद्र चव्हाण यांचा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे
आमची शूटिंग कर ना आता. आमचे गेले काय फिटणार ना हाय.
श्री छत्रपती चौक दहागाव मित्रमंडळ दहागाव यांच्यातर्फे विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. विजयी संघाचे कोच सुनील भुवड उर्फ दाजी यांना केला जावं समोर.
आणि हे आपले विनिंग कॅप्टन
दाजी यांच्याकडे तीनशे द्या. सर्व टीम निवडत याव्या.
राजू.
मला घ्या, मला घ्या. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन.
कसं वाटतं तुम्हाला मॅच जिंकून?
एकदम मस्त.
आणि हे विजय संघाचे दोस्ती यारी कॅप्टन चव्हाण.
आपली नाही कोण असू. नाश्ता करून येतो का? हा, नाश्ता करून येतो.
झोपलोय.
एक सत्यनारायण की कथा.
सत्यनारायण महापूजेच्या निमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे आणि आता वेळ झाला महाप्रसादाची. त्यानंतरचे कार्यक्रम डान्स, नृत्य व नाटक होते.
सर्व सुखाचे बापरत्मदेवी हो, सर्व सुखाचे बापरत्मदेवी.